नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे श्री सोनारसिद्ध यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या निमसोड मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी म्हणजे साम्राज्य देखील आला आहे. मित्रांनो, आज साम्राज्याचा पायरा हा बावल्यासोबत आहे. मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी साम्राज्य आणि बावल्या सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने साम्राज्याच्या बाजूच्या तासातली गाडी साम्राज्याच्या तासामध्ये आल्यामुळे साम्राज्य व बावल्याचा स्पीड कुठेतरी कमी झाला, त्यामुळे गाडीला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, आज देखील साम्राज्य व बावल्या सुंदररित्या गटाला पळत होते, मात्र कालांतराने साम्राज्याची व बावल्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, लवकरच साम्राज्याचा देखील आपल्याला कमबॅक पाहायला मिळेलच. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.